आज आपण पाहणार आहोत शेवग्याच्या शेंगाची चमचमीत आणि झणझणीत रस्सा भाजी, तेही कुकरमध्ये फक्त पाच मिनिटात. त्यासाठी शेवग्याची शेंग मी इथं निवडून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला इथं एक वाटण तयार करायचं आहे. तर मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये एक हिरवी मिरची मी तोडून घातलेली आहे, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, एक इंच आल्याचा तुकडा घातलेला आहे आणि थोडंसं खोबरं असे काप करून यामध्ये घातलेले आहेत. आता यामध्ये कोथिंबीर घालायची आणि आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचं आहे. बारीक याची आता पेस्ट बनवायची आहे आणि इथंही आपली पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. तर त्यासाठी इथं मी कुकर गरम करायला ठेवलं आहे. आता यामध्ये दोन चमचे आपल्याला तेल घालायचं आहे, त्यानंतर मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे आणि त्यानंतर जिरे घालायचे आहेत. जिरेसुद्धा आपल्याला छान तडतडू द्यायचे आहेत. इथं मी जिरे आणि मोहरी पाव पाव चमचा घेतलेली आहे. आता जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला मिक्सरवरती वाटलेलं वाटण घालायचं आहे आणि छान याला परतून घ्यायचं आहे. हे वाटण थोडंसं परतल्यानंतर यामध्ये कोरडे मसाले आपल्याला घालायचे आहेत. तर आता यामध्ये पाव चमचा मी हळद घातलेली आहे, अर्धा चमचा धणेपूड घातलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. इथं दालचिनीची पावडर मी थोडीशी एक चिमूटभर घातलेली आहे. आता इथं काळा मसाला अर्धा चमचा घातलेला आहे, म्हणजेच काळं तिखट. काळं तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता हे छान परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. तर एक टोमॅटो छान असा बारीक असा कट करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो घातल्यानंतर सुद्धा आपल्याला छान हे मिक्स करायचं आहे आणि एक दोन मिनिट छान परतून घ्यायचं आहे. टोमॅटो नंतर घातल्यामुळं मसाला करपत नाही, त्यामुळं आपल्याला नंतर आप-, शेवटी आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हा मसाला आणि हे टोमॅटो छान शिजवून घ्यायचं आहे. आता वरती झाकण ठेवलं म्हणजे टोमॅटो लवकर विरघळला जाईल आणि आपले मसालेसुद्धा छान शिजले जातील. आता इथं तुम्ही पाहू शकता मसाले छान शिजलेले आहे, टोमॅटोसुद्धा मऊ झालेला आहे, मसाल्याला तेल पण छान सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला शेवग्याच्या शेंगा घालायच्या आहेत. आता शेवग्याची शेंग घातल्यानंतर सुद्धा आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. अगदी पाच मिनिटात होणारी ही भाजी आहे. तर ही रस्सा भाजी भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकतो. खायला अतिशय चविष्ट लागते. आता शेंगा टाकल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचे आहे चार चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट. तर शेंगदाण्याच्या कुटामुळे भाजी थोडीशी आळून येते आणि घट्टसर होते. याची रस्सा भाजी खूप छान होते. आता यामध्ये दोन वाट्या मी पाणी घालणार आहे.
पाणी घातल्यानंतर आपल्याला छान एकदा हलवून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला झाकण लावून दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. दोन शिट्ट्या झाल्यानंतर आपल्याला पूर्ण वाफ जाऊ द्यायची आणि त्यानंतर याच्यावर झाकण काढायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता अतिशय चविष्ट अशी ही भाजी, चमचमीत आणि झणझणीत अशी ही भाजी तयार झालेली आहे. तीन ते चार माणसांना पुरेल इतपत भाजी आपण अशा छोट्याशा कुकरमध्ये अगदी पाच मिनिटात बनवू शकतो. गावाकडच्या पद्धतीनं हे आज शेवग्याच्या शेंगाची भाजी मी बनवलेली आहे. अगदी साधी सोपी, खूप जास्त मसाले हे यामध्ये घातलेले नाहीत आणि खूप जास्त तेलही घातलेलं नाही. अगदी कमी तेलामध्ये आणि कमी मसाल्यामध्ये ही भाजी अतिशय चविष्ट लागते. नक्की करून पहा. आवडली तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा क्लिक करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.